हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
त्यांच्या रोमारोमात भिनली आहे देशभक्ती. त्यांचं उभरतं तारुण्य खर्च झालंय देशसेवेमध्ये. मंडळी, त्या काळात अहोरात्र प्रत्येक ऋतूत डोळ्यात तेल घालून त्यांनी केलंय भारताच्या सीमांचं रक्षण. युद्धजन्य परिस्थिती असो की नसो, शत्रूवर त्यांनी सतत ठेवलाय अंकुश.
बर्फ की चोटी तपती रेती सागर हो या हो खाई, शत्रुपोत और टैंक विमानों की देखो शामत आई. भारत के जल थल नभ सारे सदा बचाते आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
असे आपले तीनही दलाचे सैनिक अधिकारी. खरंच आपल्या सगळ्यांनाच त्यांच्याबद्दल किती अभिमान वाटतो. ही मंडळी जेव्हा निवृत्त होऊन सिव्हिल लाईफ जगायला लागतात ना, तेव्हा सुद्धा त्यांच्या रक्तामध्ये भिनलेलं हे देशप्रेम तितकंच जागृत असतं. खरं तर भारतीय सैनिक ही संकल्पना, हा विचार आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायचा आहे. माजी सैनिक, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांच्या वीरपत्नी, वीरमाता या सगळ्यांच्या अनुभवातून त्यांना बोलतं करतायत veteran group captain Shrikant Walwadkar sir. बात मन की सैनिक और परिवार की या खास कार्यक्रमात. चला तर ऐकूया.
अपने श्रम अपने पौरुष से सब बाधाएं दूर करे, सदशिक्षा और सद्विचार से मानवता को पुष्ट करे. महान राष्ट्र था पुनः बनेगा लक्ष्य यही ले आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. Ninety point four Green F M आणि अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेला हा कार्यक्रम, ज्याचं नाव आहे बात मन की सैनिक और परिवार की. यामध्ये मी वेटरन ग्रुप कॅप्टन श्रीकांत वालवडकर आपल्या सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. आपण या कार्यक्रमाद्वारे, भारत हा अतिशय निराळा कार्यक्रम आहे, भारतामध्ये पहिल्यांदा हा कार्यक्रम होत आहे की ज्याद्वारे आपण भारतीय सैनिक आणि त्यांचा परिवार ही कल्पना काय आहे ते त्यांच्या अनुभवातून ऐकत आहोत. आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण फार नशिबान आहोत की एक वीर पत्नी आलेल्या आहेत, ज्यांचं नाव आहे सौभाग्यवती शांताताई शंकर बागडे, पूर्वाश्रमीच्या शांताताई संकपाळ, राहणार डफळापूर, आता राहायला त्या लांडगेवाडी कवठे महांकाळ मध्ये असतात. आपण त्यांच्याकडून अनुभव, त्यांच्या अनुभवातून शिकूया आणि समजून घ्या सैनिक आणि सैनिकांचा परिवार काय असतो, त्यांचे अनुभव काय असतात.
ताई, तुमचं सहर्ष स्वागत आहे स्टुडिओमध्ये.
नमस्ते.
नमस्कार.
जय हिंद, सुप्रभात. आज मला इथं आपण बोलवलं स्टुडिओमध्ये, माझं स्वागत केलं त्याबद्दल आपलं अभिनंदन. मी शा बालपणाची शांता लिंगाप्पा संगपाळ, मुक्काम पोस्ट डफळापूर, तालुका जत, जिल्हा sangli. माझं लग्न अठरा मे एकोणीसशे अडुसष्ट साली झालं. त्यावेळेला मी अकरा वर्षाची होते. पूर्वी बालविवाहाची पद्धत होती, त्याप्रमाणे पसंती नापसंती असा काही प्रश्न नव्हतेच. समाजात जे बसलेले माणसं आहेत त्यांनी ठरवलं त्याप्रमाणे होत असे. तशा बालावस्थेत माझं लग्न झालं. लग्नानंतर मी पाचच दिवस सासरी राहिले. माझे मालक फौजमध्ये गेले. त्याच्यानंतर वीसच दिवसाच्या सुट्टीला आले, एवढंच मला माहिती आहे. त्याच्यानंतर जे गेले एकाहत्तर पर्यंत ते परत आलेच नाहीत. आणि भारत पाकिस्तान युद्ध एकोणीसशे एकाहत्तरचं झालं, त्यामध्ये पाच बारा एकोणीसशे एकाहत्तर मध्ये शहीद झाले.
ताई, मला हे विचारायचं तुम्हाला की त्यावेळचा काळ निराळा होता, त्यावेळचा भारत निराळा होता.
हो.
पण एकोणीसशे सहासष्ट साली तुमचं लग्न झालं, मग अकराव्या वर्षी, आणि म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नासचा तुमचा जन्म झाला असेल. लग्नापूर्वीची तुमची माहिती सांगाल का? म्हणजे
माझे वडील कायमस्वरूपी शेतकरीच होते. त्यांची पस्तीस एकर शेती होती. त्यांच्या घरी जनावरे, बैल, आठ नऊ बैल असायची, गाई म्हशी असायच्या, दोन इंजनं असायची. शाळवाचं जर बघितलं तर चाळीस पन्नास पोती शाळव असायची. बैलांचं खाद्य वेगळं असायचं. खपली गहू तीस पस्तीस पोती असायची, काट्याळ, मक्का हे जनावरांचं जे खाद्य असायचं, माणसाचं खाद्य असायचं, वर्षभर पुरून राहील अशा पद्धतीने माझ्या वडिलांच्या घरी होतं. गोरगरिबांची लग्न करून देणं ही त्यांच्या समाजसेवाच होती त्यांच्या घरची. आणि मी किती एक पंचवीस जणांची तर मी करवली झाली असेल, कधी नवरीकडची तर कधी नवऱ्याकडची, कुठल्याही जातीची लग्न लावून देत होती. आणि जेवण स्वतः आमच्या घरी शिजायचं आणि पंक्ती पडून आपापल्या घरी नवरा नवरी निघून जायची.
एकत्र कुटुंब होतं.
आणि एकत्र कुटुंब पद्धती होती. माझं लग्न झालं त्यावेळेला माझे पाच जण चुलते मिळून होते आणि त्याबरोबर चाळीस माणसाचा परिवार होता, छोटा मोठा सगळा. आणि सगळ्यांनी शेतीच करायची.
अच्छा, हे जेव्हा तुमचं लग्न ठरलं, अकराव्या वर्षी लग्न झालं, आता तुम्ही गेला सासरी.
हो.
सासर कवठे महांकाळ.
कवठे महांकाळ.
कवठे महांकाळ, नवीन जागा, नवीन लोक, नवीन पद्धती, तिथले वातावरण काय असेल?
माझ्या वडिलांची सख्या बहिणीच्या घरी मला दिलेलं आहे, आत्तीच्या मुलाला.
हो, मामाची.
त्यामुळे सगळे परिचित होते, तिथं काही मला नवीन वाटलं नाही. पण त्यांच्याकडे शेतीभाडी असा काही प्रश्न नव्हता. त्यांचे सुतारकीचं काम होतं. शेतीभाडीचं नसल्यामुळं सुतारकीवर माझे वडील त्यांना सगळ्या मुलांचा खर्च, त्यांच्या मुलांची लग्न सगळे पुरवत असे.
आणि ते कुटुंब लहान होतं.
ते कुटुंब अठरा माणसाचं होतं. माझ्या वडिलांच्याकडे चाळीस माणसाचं.
<laughs> मग तुम्हाला काही फरक जाणवला असेल की म्हणजे तुम्ही
मला काय एवढं एवढ्या छोट्या कुटुंबात राहायचं कसं, हा एवढाच एकच प्रश्न मी बोलले होते.
<laughs> कमाल. हे नवीन आहे या आजच्या काळात एकविसाव्या सेंचुरीमध्ये एकत्र कुटुंब नाहीतच.
नाही,
असले दोन दोन तीन तीन किंवा जास्तीत जास्त एका कुटुंबात चार जण असतात. तर त्या ह्याच्या त्यावेळचा काळ तुमच्या अनुभवात आम्हाला कळेल.
त्या काळात चक्की नव्हती तर दळूनच सगळं कर स्वयंपाक करायला लागायचा एवढ्या माणसाचा सुद्धा.
अरे बापरे, चाळीस जणांचा स्वयंपाक करणं म्हणजे.
हो, चाळीस जणांचा स्वयंपाक दळूनच करायला लागायचा जात्याने.
हा हा मग साखर कारखाने होते त्यावेळी?
नाही,
मग मग ऊसाचं?
ऊस असायचा, देशी ऊस असायचा, मोठी पेरं अशी मोठी असायची, त्याचा गुळ एक वर्षाचा आपल्या चोवीस ढेपी वडील आमचे काढून ठेवायचे आणि बाकी कुणाला नसेल त्याला अशी देऊन टाकायचे.
ओके, बर. खरा राजा होता, बळीराजा, मनाने समृद्ध, मनाने मोठा.
अन्नधान्याने, जनावरांनी, घरादारांनी सगळे समृद्ध होते ते. शेतकरी राजा होता खरंच.
खरे खरे. आणि बैलांसाठी जनावरांसाठी खपली गहू पेरून.
खपली गव्हाशिवाय वडील आमचे घालत नव्हते. डाळ भिजवून हरभऱ्याची पाच महिन्याच्या डाळी आणि खपली गहू भिजवून भरडून खपल्या भिजवून मग ते बैलाला घालायचे.
बर, बरोबर,
आता शेतकऱ्यांच्या मुलांना नव्हे, सिटीतल्या मुलांना सुद्धा ते बघायला नाही.
खरंय खरंय. बरं, तुमचं लग्न झालं डिसेंबर पाच सोळा
हम्म. नाही, मे पाच मेला अठरा पाच
अठरा मे एकोणीशे अडुसष्ट लग्न झालं तुमचं.
अडुसष्टला झालं. हो
तुम्ही इकडे आला, आता नवीन आयुष्य म्हणजे लग्न हा फार महत्वाचा इव्हेंट असतो लेडीज स्त्रीच्या आयुष्यामधलं, आयुष्य बदलतं.
हो हो जी सर. हो हो, आयुष्य बदलत.
तर मग त्या अकरा वर्ष तुम्हाला काय म्हणजे मला कल्पनाच करत होत नाही. अकरा वर्ष लग्न करून तुम्ही घर माहेर सोडता आणि नवीन ठिकाणी येता आणि आर्मीतल्या नवरा तुमचा, ती इज्जत निराळीच आहे, ते ते समाधान निराळाच आहे. ते काही सांगा लग्नानंतरच आयुष्याबद्दल सांगा.
सासू माझी तीन किलो ज्वारी ठेवायची दळायला. सकाळी उठायचं ते लवकर दळायचं आणि दुपारी एक दीड किलो ठेवायची. दुपारी मला आल्यापासून त्यांनी मला जनावरावरच ठेवलं. गाई म्हशी होत्या यांच्या, त्या राखून आणायच्या, चारा पाणी घालायचा आणि दुपारची वेळ असते त्याच्यात झोपायचं नाही, ते दळायचं तेवढं. कंपल्सरी तीन किलो तरी मला दळायलाच लागायचं.
रोज?
हम्म, नाहीतर जावं आपल्या बापाच्या घरी,
अरे बापरे, <laughs> कठीण आहे.
होत नाही तर.
म्हणजे त्यावेळी सोशल हे लाईफ निराळा होता, अतिशय कमाल आहे. म्हणजे सासूरवास थोडक्यात, त्यामुळे ती पद्धत असणार आहे ती पण कामं करून
डोकीला तेल नाही, पायाला चप्पल नाही, कपड्याला साबण नाही, कपडे वडिलाकडनंच आणायचे. कुठल्याही प्रकारे सासरला फक्त काम करणे आणि शिळंपाळे खाणे, शिळं खायचं, ताजं मिळायचं नाही.
शिळं खायचा तुम्ही
आणि ताट पुढं वाढलं की डोळ्यातनं पाणी पडायचं, पण बोलून कधी दाखवलं नाही मी.
खरं खरं खूप सहन केलं. आणि सैन्यामध्ये नवरा
नवरा सैनिकमध्ये
तिकडे गेला, इथं काय चाललंय त्यांना माहित नाही, तिथे काय चाललंय तुम्हाला माहित नाही. मग तुम्ही त्यांच्याबरोबर आर्मीमध्ये जाऊ जाऊ शकला की नाही?
नाही, कधीच नाही. लहान होते म्हणून पाठवलं नाही आणि पाठवलं नसल्यामुळे हजबंड माझे रागाने निघून गेले.
हो,
सुट्टीला आलेले ते दहा दिवस चुलत्यांच्या पशी राहिले आणि दहा दिवस युनिटमध्ये जाऊन राहिले.
रागवून.
हम्म रागाने.
आणि तुम्ही काहीच करू शकला नाही, तुम्ही तर लहानच होता.
माझी बालावस्थाच होती, मला काहीच कळत नव्हतं.
म्हणजे काय. आणि त्यावेळी स्त्रीचं हे नव्हतंच काही, तिला आवाज नव्हता, त्यामुळे बाप रे बाप, हे निराळच एक लाईफ समोर येते.
नाही नाही.
आणि मग एकाहत्तरला युद्ध सुरू झाला. त्यावेळी पोस्टिंग कुठे होती त्यांची?
त्यांची पोस्टिंग जम्मू आणि काश्मीरच्या मध्ये छामला होती.
त्यांचं वय काय असेल त्यावेळी?
पंचवीस वर्ष.
फक्त पंचवीस. इमॅजिन, जस्ट इमॅजिन करा, वयाच्या सतराव्या अठराव्या वर्षी किंवा एकोणीसाव्या वर्षी हा मुलगा अजून अजून तरुण व्हायचंय त्याला, आर्मी जॉईन करतो आणि पहिली पोस्टिंग त्याला छाम सेक्टरमध्ये मिळते. आणि तिथं सुट्टीवर आल्यानंतर सुट्टीमध्ये लग्न करतो आणि पत्नीला बरोबर घेऊन जायचं म्हणतो. त्यानंतर वडील म्हणतात लहान आहे अजून मुलगी, आपण आता जायला नको. किती निराळी कल्पना, निराळी अनुभव असेल हा पहा. म्हणजे मला आत्ताही आश्चर्य वाटतं. या सगळ्या आयुष्याचं पुढं काय काय झालं, कसं झालं, ते टर्न्स घेतात आयुष्यामध्ये, ते आपण बघूया. आत्ता एक छोटासा ब्रेक घेऊया.
ninety point four Green F M. Suno Green, Raho Evergreen.
नमस्कार, नाईन्टी पॉईंट फोर एफ एमच्या सर्व श्रोत्यांचे परत स्वागत आहे. मनापासून स्वागत करतो. देशातला पहिला कार्यक्रम, अतिशय निराळा कार्यक्रम, ज्याचं नाव आहे बात मन की सैनिक और परिवार की. शांतता, आपण तुमच्याकडे जाऊया. तीन डिसेंबर युद्ध सुरू झाला आणि दोन दिवसामध्ये तुम्हाला ती वाईट बातमी आली.
जी सर. हो.
कसं कळलं तुम्हाला?
दोन दिवसांनी लगेच नाही कळालं आम्हाला, बारा डिसेंबरला कळालं.
हो हो
तार आली आणि ती तार पोस्टमन दिल्यानंतर लिहिता वाचता येणारं गावात कुणी नव्हतं, दोनच शिक्षक होते. त्या शिक्षकांच्याकडे जाऊन दीर आमचे वाचून घेऊन आले तर शंकर बागडे शहीद झाले एवढेच होतं त्याच्यात. आम्हाला काहीच कळत नव्हतं. पण बातम्या रातच्या अकरापर्यंत बसत होते.
हम्म
एकच त्या गावामध्ये एकच रेडिओ होतं.
हा हा
त्या रेडिओवरच्या बातम्या ऐकायला ज्याच्या घरचा सैन्यात मुलगा आहे ती माणसं अकरा वाजेपर्यंत बसायची.
हो
अकराच्या बातम्या ऐकायची आणि मग यायची घरी.
हा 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 बरोबर,
कुठं काय झालं, कुठं काय, कुठं बांब पडले, किती लोक मेले, एवढं ऐकून यायचे.
असं एकच.
एकच रेडिओ, अखंड गावामध्ये एकच रेडिओ होता. दीर घरी आले, आम्हाला काहीच समजलं नाही. एकदाच ओरडून डोळे झाकले ते मला होशच नाही.
अरे बाप, आणि लहान तुमचं आहे, चौदा वर्ष काही असणार.
चौदा नाही, त्यावेळेला बारा तेरा वर्ष चालू होतं.
बापरे, म्हणजे मला कल्पना करवत नाही की लग्न अकरा वर्षी झालं, तेरा वर्षी तुम्हाला म्हणजे ते शहीद झाले. सैनिक अमर राहतो वगैरे वगैरे गोष्टी बोलायला ठीक आहे, परंतु आयुष्य बदललं
आयुष्य काढायला सैनिकांचं आयुष्य, सैन्यात सैनिक व्हायला अवघड नाही, पण सैनिकाची पत्नी होऊन आयुष्य काढणं खूप अवघड आहे. पण सैनिकाची पत्नी काय हाल अपेष्टेत दिवस काढते, मुलांना कसं शिकवते, याच्याकडे त्यांचं कुणाचंही लक्ष नसतं,
आणि काळजी नाही कोणाला.
अजिबात नाही. मला तेवढ्या याच्यासाठी माझे मालक जाताना एक वाक्य बोलून गेले होते, ते सांभाळण्यासाठी किंवा त्यांच्या एका शब्दासाठी मी आजपर्यंत त्या सासरच्या घरी आहे. जाताना मला विचारलं होतं, माझा गरीबाच्या घरचा आहे, मी गरीब घरचा आहे, तुम्ही राजे घरचे लोक आहात, माझ्या गरीबाच्या घरात तुम्ही राहाल का? एका एवढ्या होयस म्हणलेल्या ह्याच्याबद्दल मला आयुष्य काढावं लागलं त्या घरात सैनिकाच्या शब्दासाठी.
तुमच्या खरंय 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 तुमच्या कर्तृत्वाला, तुमच्या ॲटिट्यूडला सलाम सलाम सल्यूट आहे मॅडम, कमाल आहे तुमची.
मालकांच्या नंतर माझं हातरा पांघरायचं घेतलं सासू सासऱ्यांनी, दिराणी.
अरे बाप,
अंगावरचे कपडे, घालायचे कपडे, सगळे कपडे घेतले. डोकीला तेल देणं बंद केलं.
का असं का?
जेवण नाही, वडिलांच्या घरी जायला पाहिजे, तो आमच्या मुलाचं काही बघितलं नाहीस, आमच्या घरात राहायचं नाही.
सगळे घरचे
हो, सगळे एका बाजूने असायचे आणि बायकांना काही स्वातंत्र्य नव्हतं बोलायला, निमूटपणे सहन करणे.
नव्हतं,
तर बारा वर्ष डोकीला तेल नाही, बारा वर्ष मी एक भाकरी खाऊन दिवस काढले.
पूर्ण दिवसभर.
आणि पोतं एक हातरायला, उशाला स्वयंपाकाचा पाट आणि पाय भुईला. नऊवारी साडी अंगावर असायची, ती चार पदरी करून अंगावर घ्यायची आणि सकाळी उठल्यानंतर झाडून ती नेसायची आणि मग बाहेर यायचं.
किती विचित्र, हे अमानवीय आहे, हे हे बरोबर नाही वागणं. त्यावेळेचा काळ असा विचित्र होता.
स्त्रियांना खूप मजबुरीने दिवस काढायला लागायचे. स्त्रियांची हाल अपेष्टा कुणी बघत नव्हतं, जाणवत नव्हतं. फक्त स्त्री ही कामाची वस्तू आहे आणि स्त्री ही भोग वस्तू आहे, या दोनच गोष्टीवर नजर असायची.
वाईट वाईट परिस्थिती म्हणजे, आणि दृष्टिकोनच चुकीचा आहे हा.
स्त्रियांची जाणीव ठेवून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांनी स्त्री शिक्षणाची पहिला पाया एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली बिडेवाड्यात घातला. आज स्त्रिया शिकल्या, आज पुरुषाच्या बरोबरीनं स्त्रिया सैन्यात सुद्धा आहेत, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत.
खूप बदल बदललं वातावरण.
खूप जग बदललेलं आहे, खूप जग बदललं. जुना काळातलं कुठलंही काही राहिलेलं नाही आता.
मग तुम्ही गेला नाही, शब्द दिला होता,
या नवऱ्याच्या एका शब्दाकरता मी आयुष्य काढावं लागलं मला. मी आतापर्यंत मी सासरच्या घरीच आहे. मला बारा वर्ष दिवाळी कसली आहे ती सुद्धा मला माहिती नाही. अंगावर कपडा नवा कधी माहिती नाही. जा, फक्त जा.
खूपच कष्ट.
आमच्यात राहायचं नाही. गायरान शेती मला काही देता येत नाही म्हणून इंदिरा गांधींनी गायरान शेती दिलेली आहे. आज त्या शेतीत मला ह्यांनी दोन वर्षाच्या नंतर हाताला धरून बाहेर काढलं. आमच्या घरात राहायचं नाही, जागा नाही तुमच्यासाठी, जावा म्हणा. मी त्या कुणीही मदतीला आलं नाही.
कोणी मदतीला आलं नाही.
त्या रानात जाऊन मी तीन दिवस तीन रात्रा काढल्यात, बसून नुसते एका जाग्याला. बसलेल्या जागेसनं उठले सुद्धा नाही. शेजाऱ्याच्या हुकमाने गाव चालत होतं, त्यांनी पाहून मला तिथं तीन खणाचं कौलारू घालून दिलं. तिसऱ्या दिवशी सासऱ्याने विचारलं तर सासरे म्हणाले कुठे गेले आम्हाला माहित नाही. आणि ह्याने तर हाताला धरून मला बाहेर काढलेलं.
हा, बाहेर काढलं.
चौदा वर्ष मी झोपडीत राहिल्या, कडचा कूड आणि वरकवलं.
अरे बाप,
त्याच्यानंतर घर बांधलं राहायला. ते घराचा पाया पुजल्यानंतर सासूने टिकाव घेऊन तीन वेळा उकरून टाकला. अक्षय तृतीयाला घातला, उकरून टाकला. दसऱ्याच्या वेळेला घातला, उकरून टाकला. माझ्या लेकाचे पैसे आहेत तुझं काय, माझ्या मुलाचे पैसे आहेत तुझं काय, माझ्या मुलाचं माझं मी खाईन, तू तुझ्या वडिलाच्या घरी जा.
किती खुळेपणा आहे लग्नानंतर. ऍक्च्युली आर्मी.
माझ्या मुलाचं तू काही पाहिलेलं नाहीस, सुखदुःखाचा सोहळा कुठलाही नाही, राहायची काही गरज नाही. माझा मुलगा आणि मी बघून येऊ.
अरे बाप, किती विचित्र परिस्थिती ना, भयानकच आहे. म्हणजे कल्पना करवत नाही की अशा प्रकारचे त्रास देणारे लोक असतात. किती आणि अशिक्षित पण आहे, अमानवीय आहे. लक्ष्मी.
ज्या रानात मी जाऊन राहिले त्या रानात अर्धा किलोमीटरवरनं पाणी आणून प्यायला लागायचं.
अरे बाप,
बाकीची पाण्याची सुद्धा सोय नव्हती काही. आज त्या ठिकाणी गायरान आहे तर त्या ठिकाणी माझ्या दोन विहिरी फुल चाललेले आहेत सर. वरून पाणी जाते, विहिरीच्या वरून पाणी जाते. एका एका विहिरीत दोन दोन मोटरी टाकलेत मी आता.
त्याचा फळ
आज माझं नंदनवन आहे, बघण्यासारखं आहे.
खरंय.
अकरा जुलै दोन हजार अकराला सुहास जतकर आले, डायरेक्टर होते, त्यांचा दौरा होता. त्या दौऱ्यामधून ते डायरेक्ट आले, बघितलं. त्यावेळेला माझा सहा एकर घे शेवगा आणि दोन एकर वांगी होती. पंधरा वीस कामगार कायमचे असायचे. शेवगा भरून एक गाडी भरून वाशी मार्केटला जायचा आणि वांगी पण दोन दिवस लागायची, पंचवीस माणसं, आणि ती लेलंड गाडी भरून वाशी मार्केटला जायची.
तुमच्या धैर्याला, तुमच्या कार्याला
मी केलेल्या कष्टाला खूप काही फळ आलेलं आहे.
खरंय,
आता मला त्याच गावात वसंतदादा पाटील पाटबंधारे मंत्री होते, त्यावेळेला मी त्यांना विचारलं, दादा माझं लग्नच झालंय, आमची आठवण म्हणून काही राहण्यासारखं नाही, मी मी संपले की संपला आमचा विषय, तर तुझं काय मत आहे म्हणून दादानी विचारलं. वसंतदादा पाटलांना विचारून, दादा मला एक स्मारक बनवायचंय. थांब म्हणले, पोरी तू नको हे करू, मी सांगतो तुला. अरुण गुजर म्हणून जो पुतळे बनवणारा माणूस आहे त्याच्याकडे त्यांनी दादाने ऑर्डर दिली, पैसे आम्ही दिले. ऑर्डर दादानी सांगितलंय म्हणून बुटीच्या हेडचं बनवलंय. आज एक पन्नास वर्ष झाली पुतळा बसवून, त्याचा कुठेही तुकडा हल्लेला नाही, का रंग सुद्धा हल्लेला नाही.
कमाल आहे
आणि त्याला ध्वजाला मानवंदना आज अठ्ठेचाळीस वर्षे पूर्ण झालेली आहेत. ध्वजाचे रक्षक म्हणून मी तिथं आहे आज.
तुमच्या कार्याला तुम्ही टिकला, तिथे थांबला, तर शब्द दिला होता, शब्दाची किंमत ठेवली म्हणून तिथे तुम्ही आज उभे आहात. आणि कितीतरी स्त्रियांना तुम्ही आता एक दिवा दाखवत आहात. फार महत्वाची गोष्ट आहे. आता आपण इथं थोडा ब्रेक घेऊया.
ninety point four Green F M. Suno Green, Raho Evergreen.
नमस्कार, ninety point four green F M आणि अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेला हा कार्यक्रम बात मन की सैनिक और परिवार की मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण बघितलं होतं शांताताईंचे दोन फेजेस आयुष्यात, लग्नापूर्वीचं आयुष्य, लग्न झाल्यानंतरचं आयुष्य आणि पती शहीद होतात, पती पतींना वीरमरण येतं आणि त्यानंतरचं आयुष्य. त्यानंतर आता आपण बघूया एक करारी स्त्री या आमच्या युनिक केस आहे. म्हणजे भारतामधली मला अशा केसेस खूप कमी आहेत. शांताताई, तुम्हाला सल्यूट आहे, तुमचं कमाल आहे तुमच्या आयुष्याची, पण अर्थपूर्ण आयुष्य जगताय तुम्ही, हे महत्वाचं.
जय हिंद सर. आज मी सैनिकाची पत्नी आहे म्हणून देशी शेतीप्रधान देश आहे, त्या दिलेल्या गायरान शेतीत खूप मेहनत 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 करून रात दिवस माझ्या सासरच्या लोकांनी सांगितलं ओढ्याचं पाणी हिला पाजू देऊ नका. शेजाऱ्यांनी माझं पाणी बंद केलं. पाच फूट रुंदी पाच फूट खोल अशी एक खड्डा काढला रानात, त्यात पाणी येत होतं, त्यांनी बंद केलं. रातभर मी पाणी पाजून रानात सोडलेलं आहे. पाणी रानात सोडायचं रात्रभर, दिवसा आम्हाला मिळायचं नाही. रातभर काम करायचं, दिवसभर माणसांच्या बरोबर काम करायचं, रातभर पाणी पाजायचं काम करायचं. असं काम करून शेतीचं खूप सुफलाम सुफलाम व्हावं आणि शेतीप्रधान देशाच्या जय जवान जय किसान आम्ही नारा देतो, याला कुठं तर जागृत राहायला पाहिजे. म्हणून ती शेती मी आज खूप बारा वर्ष कष्ट करून दोन हजार एक पासून कष्ट केलं. सासऱ्यांनी मला एक पैसा दिला नाही. माझ्या मुलाचे पैसे आहे ते आम्ही घेणार म्हणून वीस वर्ष त्यांनी पैसे घेतले. दोन हजार एक सालापासून माझ्या हातात आले. त्याच्या म्या रानात दोन विहिरी पडल्यात, आज रानात माती भरल्यात, दगड वेचून काढल्यात, बागायत रान केलेलं आहे. सहा एकर शेवगा आणि दोन एकर वांगी. वांगी माझी ट्रक भरून वाशी मार्केटला जात होती. त्या दिवशी मला समाधान झालं. शेवग्याची गाडी भरलेली बघितली त्या दिवशी असा आनंद झाला मला की मार्केटला पहिला नंबर यावा. डॉक्टरना मी आणून दाखवलं, कृषीची डॉक्टर असतात ना त्यांना दाखवलं. मी म्हटलं सर माझी एकच अपेक्षा आहे की बाजारात माल उज्ज्वल असावा, ह्याच्यासाठी काय करायला पाहिजे. त्यांनी ज्या दिशेने मार्गदर्शन केलं त्या दिशेने केलं. आम्ही रोज बारा माणसं कामाला असायची, रात्रभर मी पाणी पाजायचे आणि दिवसभर त्यांच्या बरोबर करायचे. असं अतिशय कष्टाने मी शेती उभा केली. दोन हजार अकरा साली सुहास जतकर डायरेक्टर होते, त्यांचा दौरा होता पूर्ण महाराष्ट्रभर, ते आले, त्यांनी पाहिलं, टीव्हीला मुलाखत दिली ती शेती एक स्त्री काय करू शकते. तर टीव्हीला मार्गशीर्ष महिन्यात तिसऱ्या गुरुवारी ती मुलाखत माझी दुपारी दोन वाजता, तर त्यांनी मुंबईत नेऊन मंत्रालयात माझा महाराष्ट्रात पहिला नंबर म्हणून सत्कार केला. तेव्हापासून माझी शेती आज उज्ज्वल आहे. आज बी माझ्या शेतात दोन एकर मिरची आहे, एक एकर झेंडूचं फूल आहे, दोन एकर मक्का आहे, एक एकर अजून दुसरी मिरची लावाय रान तयार केले, दोन एकर शाळू आहे. शाळेबद्दल मुलांना मी एक स्मारक वसंतदादा पाटील पाटबंधारे मंत्री होते त्यावेळेला मी त्र्याहत्तरला विचारलं तर चौऱ्याहत्तरला माझं चालू झालं, स्मारक बांधून तयार झालं. चौऱ्याहत्तर पासून आज तागायत मुलांना ध्वजाला मानवंदना देण्यासाठी मुलं येतात. त्यावेळेला मुलांना मी प्रत्येक मुलाला चांगल्या क्वालिटीचे बिस्किट, आज बी दहा हजाराचं बिस्किट देते, पंधरा ऑगस्टला दहाचं, दहा हजाराचं, सव्वीस जानेवारीला दहा. शाळेच्या काही अडीअडचणी असल्या तर मी प्रत्येक कार्यक्रमात जाते, विचारते, मुलांना काही अडचणी असल्या तर विचारते, त्याही पूर्ण करतो. अंगणवाडीचे तीन वर्ग आहेत, पहिली ती आठवी जिल्हा परिषदच्या शाळा आहेत. मुलं दोनशेच्या वर मुलं आहेत. आज बी मुलं आहेत शाळेत. शाळेचा कायम जिल्ह्यात क्रमांक पहिला असतो, तालुक्यात क्रमांक असतो, केंद्रात पहिला प्रथम क्रमांक असतो. शाळा चांगल्या प्रतीची आहे, शिक्षक चांगले आहेत, गावकरी त्या मुलांना बसकर हातरून पोती हातरून बसायची.
त्यांना सगळं आहे.
त्या काळात मी मुलांनी आमच्या देशाची संपत्ती आहे, ही मुलं खाली बसू नयेत, वरती बसून यांनी शिक्षण घ्यावं म्हणून पहिल्यांदा मी बेंच दिले. मग बाकी कुणी कोणीतरी दिले, पण पहिली सुरुवात मी केली की शाळेच्या मुलांनी वरती बसून लिहावं. आज बी ते बेंच त्या शाळेत आहेत.
Very nice. प्रत्येक तरुण मुलगा मुलगी देशाचं भविष्य, संपत्ती आहे
आमच्या देशाची संपत्तीच आहे. आणि आज आम्ही मुलांना शिकवलं नाही तर ते वडीलधारी लोकांनी शिकवलं नाही तर देशाचं काय होईल?
देशाचं. खरंय खरंय. तुम्ही तुमचा आशीर्वाद आहे त्या मुलांना, ते मुलं मोठी होणारच. तुमच्या कार्याला सलाम, सॅल्यूट. इतकं बोलावं तर कमी वाटतं मला, माहितीये तुमचं काय आयुष्य असेल एखाद्या खडतर आयुष्यातून. आणि मग तो काळ असतो ना, खडखड खडखड ट्रॅक बदलते रेल्वे, त्यानंतर मग रेल्वे ट्रॅकवर आली की मग चांगली प्रगती.
सर, स्त्री करू शकते ते पुरुष इतका करू शकत नाही. स्त्रीला ताकद आहे, स्त्री बलवान आहे आणि स्त्री दोन्ही कुळे उद्धारू शकते. स्त्री ही शोषिक आहे.
फार छान वाटलं. एक निराळं सोशल लाईफ, निराळं आयुष्य आम्हाला बघायला मिळालं. तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये आमचा काही सहभाग होत असेल आम्ही नक्की येऊ आणि हे आशीर्वाद देतो. आणि तुम्ही आज स्टुडिओत आला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.